मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे पुन्हा आक्रमक झाले आहेत. ते Maratha Aarakshan शांतता जनजागृती रॅली काढणार आहेत. सहा जुलै ते तेरा जुलैपर्यंत ही जनजागृती रॅली असणार आहे. ही रॅली राज्यभरात टप्प्याटप्प्याने घेतली जाणार आहे. या जनजागृती रॅलीच्या पहिल्या टप्प्यात मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश या ठिकाणी रॅली काढली जाणार आहे, अशी माहिती मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. राज्याची विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर आहे. या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीवर महत्त्वाचं वक्तव्य केलंय. तेरा तारखेनंतर दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करायचे की दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे ठरवणार, असं मनोज जरांगे म्हणाले आहेत. ते जालन्यातील माध्यमांशी बोलत होते. मराठा आरक्षणातील सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या मुद्द्यावर राज्य सरकारला मनोज जरांगे यांनी तेरा जुलैपर्यंत अल्टिमेटम दिलाय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे पुन्हा रस्त्यावर उतरणार आहेत. आपल्या मुलांच्या भविष्यासाठीच घराच्या बाहेर पडावं लागेल, असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केलंय. माझी मराठा समाजाला विनंती आहे की आपल्या मुलांच्या भविष्यासाठी घराच्या बाहेर पडावं लागेल, तसेच वारंवार रस्त्यावर एकत्र यावं लागेल. येत्या तेरा तारखेला आमच्या व्याख्येप्रमाणे सगळे सोयऱ्यांचे यावर सरकार शंभर टक्के निर्णय घेईल. हैदराबाद गॅजेट लागू होईल तर सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचा पण जी आर लागू होईल, असंही मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. मराठा आंदोलनामुळे आपल्या पदरात आरक्षण पडत आहे, यामध्ये कोणतंही राजकारण आणू नये. सगळे घराच्या बाहेर पडाल तरच न्याय मिळणार आहे. मराठा आता निर्णायक झाला आहे. कुणी आपल्या पक्षाकडे बघून समाजाची हानी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मराठा आरक्षणाच्या विरोधात असणाऱ्या मराठा आमदारांना ताकद देऊ नका, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. जनजागृती रॅली हे शक्ती प्रदर्शन नाही, तसेच हा निवडणुकीचा विषयही नाही. आम्ही आमच्या मागण्यांसाठी एकत्र येत आहोत. सध्या कामाचे दिवस आहे, मात्र जे आहेत ते समाज बांधव एकत्र येतील. एकत्र आल्याशिवाय आपल्याला यश मिळणार नाही. आपल्या मागणीसाठी आपण एकत्र येतोय, त्यात राजकारणाचा विषय नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मुलींच्या मोफत शिक्षणाबाबत मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालावं. मुलींचं ॲडमिशन सुरू झालेलं आहे. ॲडमिशन झालेल्या मुलींचे पैसे परत करायला लावा, अशी मागणी देखील मनोज जरांगे यांनी केली आहे.